नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल प्रॅक्टिकल शेतीमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सॉरी, तुम्हाला पहिल्यांदा मी माफी मागतो सगळ्या शेतकऱ्यांना, कारण मी तुम्हाला 3 ते 4 महिने व्हिडिओ देऊ शकलो नाही, कारण मी स्वतः आजारी असल्यामुळं तुम्हाला व्हिडिओ देऊ शकलो नाही. आणि मित्रांनो, आपली लागवड 17 जूनला झालेली आहे, पण 17 जूनला मी आजारी असल्यामुळं आज पहिल्यांदा शेतामध्ये आलेलो आहे. सध्या मला गोळ्या वगैरे चालू आहेत, आजारी असल्यामुळं तुम्हाला व्हिडिओ देऊ शकलो नाही. पण आता कसं असतं की कोणत्या शेतकऱ्याला किंवा कोणत्याही माणसाला आवड असते, तशी मला शेतीची आवड आहे. आणि माझे जे यूट्यूबर माझे फॅन आहेत किंवा माझे जे मित्र आहेत त्याला अडचणी येऊ नये त्या हिशोबाने मी आज आपल्या प्लॉटमध्ये आलेलो. आपला प्लॉट पाहू शकता तुम्ही, 17 जूनचा प्लॉट आहे. आणि मित्रांनो, पहिल्यापासून आपण तुम्हाला सांगत गेलो की सुरुवातीला आपण जे खत देतो त्याचा परिणाम आपल्या कापसावर पडलेला आहे. या कापसाला फक्त एकच खताचा डोस झालेला, तुम्ही पाहू शकता कापूस आपला, हे झाड पाहू शकता, हे याचं बुडही पाहू शकता तुम्ही. आणि तुम्ही लागवड केली असाल तर मित्रांनो, आता इथून पुढे तुम्हाला वेळोवेळी वेळ देणारच आहे मी, काही विषय नाही, थोडा त्रास होईल मला, पण तुम्हाला वेळोवेळी वेळ देणार. कारण फक्त पहिल्यांदा मी यासाठी आलो की आपला परिचय देणं आणि आपला यूट्यूब चॅनल सुरू झाला आता इथून पुढं यासाठी व्हिडिओ देणार आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्हाला सांगायचं म्हणजे की सगळ्यात पहिले फक्त आपण याला खताचा डोस दिलेला आहे एक, कारण हे घरच्यांनाच नियोजन केलेलं आहे, कारण मी शेतात पहिल्यांदा आलो, तुम्हाला मी पहिले सांगितलं. आणि याला फक्त खताचा डोस पहिला झालेला आहे, दुसरा द्यायचा बाकी आहे. आणि तुम्ही जर झाडाची पोझिशन पाहिले तर पाहू शकता, दाखव रे मित्र, तर अशी झाडाची पोझिशन आहे, पाहू शकता तुम्ही. याचे जाडी पाहू शकता, अंतर पाहू शकता. आणि 3 बाय 3 वरच आपण लागवण केली आहे दादा पद्धतीनं. तर मित्रांनो, आपण काय करतो, तुम्हाला पहिल्यापासून सांगत होतो की पहिले सुरुवातीला खत देणं हे सगळ्यात महत्त्वाचं झाडाला. त्याच्यानंतर आता बरेच शेतकरी आपल्या घरी भेटाय गिटाय येतात, सांगतात की काय शिपू, हे करू ते करू. मित्रांनो, तुम्ही झाड जर पाहिलं तर हे, तर याच्यावर कोणताही प्रकारचा रोग नाही आहे का? रोग याच्यावर कोणता? काहीच नाही. तर विनाकारण शेतकरी काय करतात, रेस लावतात. रेस म्हणजे कसं, यानं एक पोतं दिला का आपण 2 पोते द्यायची, यानं एक फवारणी केली का आपण 2 पोते दोनदा फवारणी करायची. तसा प्रकार बिलकुल करायचं नाही. आपल्या पिकावर रोग असला तरच फवारणी करायची, पिकाला जे लागते ते तेच द्यायचं, विनाकारण त्याला इजा करून आपला खर्च वाढवून घ्यायचा नाही. आपला यूट्यूब चॅनलचा उद्देशच एवढा आहे की कमी खर्चात जास्त उत्पन्न काढायचं. या हिशोबानं तुम्हाला मी पहिल्यापासून सांगत गेलो आणि आताही सांगणारच आहे, कारण मी स्वतः शेतकरी आहे आणि स्वतः म्हणजे कर्जबाजारी आहे आणि संकटात आहे. त्यासाठी माझे शेतकरी असे बरेच संकटात, त्यासाठी संकटातून काढायचं आणि कमीत कमी पैशातनी आपल्याला नियोजन करायचं. तर मित्रांनो, तुम्ही फक्त आता या कापसाचं नियोजन सांगतो तुम्हाला की सुरुवातीला फक्त खत दिलं, त्याला सांगितलं मी, आमच्या मुलं होते त्यांना सांगितलं की बा सुरुवातीला काकरात खत पेरलं, दुसऱ्या वेळेस त्यानं काहीच केलं नाही, शेतात येऊन पाहिलं नाही, फक्त एक डवऱ्याची पाळी झालेली आहे आपल्या शेतात. तुम्ही पाहू शकता काकडं दिसत असतील, कारण थोडंसं गवत झालं होतं, त्याच्यामुळं फक्त एक पाळी दिली आणि एक खत झालं. आणि आजही आपल्या कापसाची पोझिशन पाहू शकता, याला आता सध्या 25 दिवस झालेले मित्रांनो. 17 तारखेची लागवण आहे आपल्या 17 जूनची, तर 25 दिवस झाले. तर मित्रांनो कसं असते की कमीत कमी खर्चात मी, आणि मी स्वतः प्रॅक्टिकल असल्यामुळं तुम्हाला मी कळकळून काऊन सांगतो, कारण मी स्वतःवर भागते, कारण शेतकरी किती अडचणीत असतात, व्यापारी लोक किंवा अधिकारी लोक त्याचे प्रोडक्ट विकायसाठी किंवा दुकानदार त्याचं विकायसाठी ते दुकान मांडले असते, त्याचं ते व्यापार करतात. तसं मी व्यापार करत नाही, स्वतः मी करतो आणि तुम्हाला सांगतो. त्यासाठी मित्रांनो तुम्ही प्लॉट पाहू शकता आपला कसा आहे. आजही पहिल्यांदा म्हणजे एकच पाळी झालेली आहे आणि एक खताचा डोस झालेला आहे. तर खताची आपण तुम्ही हे पाहू शकता, कारण आम्ही आजारी असल्यामुळे तुम्ही हे मधात संख्या, झाडाची संख्या बरीच कमी झाली माझी. तुम्ही पाहू शकता मला गॅप बराच पडलेला आहे, कारण आम्ही डबल शेतात आलोच नाही, एकदा लागवड केली आणि पुन्हा आलोच नाही. तर त्यासाठी मित्रांनो कसं असते की आपलं नियोजन आपल्याला करावं लागते, कारण शेतकरी जेव्हा राबते ना तेव्हाच त्याला कळते व्यापाऱ्याला काय पैसा जमा करायचा असते किंवा कंपनीवाल्याला त्याचं ते प्रोडक्ट विकायचं असते. तर त्याच्यापेक्षा आपण जे प्रॅक्टिकल करतो ते सगळ्यात महत्त्वाचं. तर तुम्ही झाडाची संख्या पाहू शकता, कुठं कुठं हे बाय गॅप आहे, असे जे गॅप पडलेले आहे की नाही आता ते आता सध्या भागून निघणार नाही आणि ते लागवड करायचं नाही. आणि इथून पुढं तुम्हाला सगळे मी व्हिडिओ टाकणारच आहे, तर त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि मला वाटल्यास माफी द्या, कारण मी 2-4 महिने जेवढे तुमचे तुम्ही माझे सबस्क्राईब होते तुम्हाला एकही व्हिडिओ मिळाला नाही. तुम्ही बरेच कमेंट केले त्या मित्रांना की बा तुम्ही सुरुवातीपासून लागवडपासून मला व्हिडिओ द्या, हे द्या, पण मी देऊ शकलो नाही. पण इथून पुढं तुम्हाला मी प्रयत्न करेन आणि नक्कीच व्हिडिओ देईन. त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडत लाईक करून घ्या. तुम्हाला एकदा मी प्लॉट दाखवतो आपला. तर मित्रांनो पाहू शकता हे आपला प्लॉट आहे. सुरुवातीचा एकच खताचा डोस झालेला आहे आणि आमच्या गावात जवळपास 2-2 फवारण्या लोकांनी केलेल्या आहे. मित्रांनो कसं असते पाहू शकता तुम्ही, आता हे झाड आहे, या झाडावर कोणता प्रकारचा रोग नाही, काही नाही, काही नाही. तर त्यासाठी आपण विनाकारण फवारणीचा खर्च करण्यात काही फायदा नसतो, कारण शेतकऱ्याचा कसं असते उद्देश उत्पन्न वाढवायचं, खर्च कमी करायचा. हे झाड पाहू शकता तुम्ही.
बुडाची जाडी पाहू शकता कशी आहे काय आहे. त्यासाठी मित्रांनो काय करायचं आपल्याला, कमी खर्चात उत्पन्न वाढवायचं आहे. आणि यावर्षी सगळं दुर्लक्ष झालं माझं प्लॉटमध्ये, कारण मी स्वतः आजारी असल्यामुळं, तर त्यासाठी मला आणि तुमच्या प्रेमामुळेच वाचलो मी. खूप मोठा आजार होता ते आता सांगू शकत नाही यूट्यूबवर. आणि मित्रांनो असा प्लॉट आहे आपला, आज 25 दिवसाचा झालेला आहे. आणि आता इथून पुढे तुम्हाला वेळोवेळी व्हिडिओ मिळणार आहेत, त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि कमेंट करा. मित्रांनो कमेंट करणं हे तुमचे म्हणजे तुमचे आजार मला कळले हे सगळ्यात महत्त्वाचं, त्यासाठी आपल्याला कमेंट करणं खूप महत्त्वाचं असते. कमेंट करा. धन्यवाद.